पाणी संघर्ष समिती दक्षिण सोलापूर अक्कलकोट तालुक्याचे उपोषणकर्ते गौरीशंकर बिराजदार यांच्या नेतृत्वाखाली व पंचकोशीतील सर्व शेतकरी बांधवांच्या उपस्थितीत जिल्ह्याचे कलेक्टर पंढरपूर दौऱ्यामध्ये असल्यामुळे त्यांची भेट होऊ शकली नाही, परंतु उपजिल्हाधिकारी पुनर्वसन विभाग सुशांत बनसोडे यांनी निवेदन घेऊन पुढील योग्य ती कारवाई करण्याचे आश्वासन दिले. त्यानंतर लगेचच शिष्टमंडळ सिंचन भवन येथील लाभक्षेत्र प्राधिकरण विभागाचे खांडेकर यांच्याशी सकारात्मक चर्चा करून निवेदन दिले. त्यानंतर कार्यकारी अभियंता उजनी कालवा विभाग आठचे कोंडेकर यांना निवेदन देऊन सविस्तर चर्चा करण्यात आली. कोंडेवार यांनी अतिशय सकारात्मक पद्धतीने प्रतिसाद देत दोन्ही पंप पूर्ण क्षमतेने चालू असल्याचे सांगितले. जोपर्यंत शिरवळचे धुबधुबी प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरून ओव्हरफ्लो होत नाही तोपर्यंत पंप बंद न करण्याची हमी दिली. तरीही शिरवळ तलाव भरत असताना मध्येच पंप जर बंद झाला तर पुनश्च एकदा आमरण उपोषणास शिरवळ येथील ग्रामपंचायतीसमोर बसणार असल्याचे गौरीशंकर बिराजदार यांनी सांगितले. यावेळी महादेव बिराजदार, कुलप्पा पाटील, जोतेबा पुजारी, माजी ग्रामपंचायत मेंबर बाबुराव पाटील, दयानंद सुसल दयानंद सुसलादी, मौलाली शेख इंगळगी, श्रीशैल समदुर्ले, मदगोंडा पुजारी, शिवराज अक्कलकोटे कणबस आदी शेतकरी बांधव उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.